नवव्या अध्यायामध्ये श्रीधर कवी सांगतात, सद्गुरूला आपण परिसाची उपमा देऊ तर ते काय करतं? लोखंडाला सुवर्ण करतं, पण आपल्यासारखं करत नाही. सुरभी चिंतामणी साचा म्हणजे मनोवांछित फल देणारी कामधेनू. कल्पवृक्ष म्हणावा तर तो जी कल्पना केली त्याच वस्तू देणार, पण आपल्यासारखं करत नाही. जनक जननी म्हणजे माता पित्यांची उपमा द्यावी तर ते उत्तराई निश्चित म्हणजे जन्म मरणातून दूर करत नाही. 84 लक्ष योनी अमुक सर्वाठाई असती मायबाप. प्रत्येक योनीमध्ये जीवाला मायबाप असतात, पण परी सद्गुरू दुर्लभ चित स्वरूप, चित स्वरूप असलेले सद्गुरू हे दुर्लभ आहे. जन्मोजन्मी कैचा तो जन्मोजन्मी कशी मिळते? जो भव इंधन दाहक वैश्वानर अज्ञान तिमिर उच्छेदक दिवाकर की दुःख पर्वत भंजन पुरंदर बोध वज्र झळकेवरी. जो भव इंधनाला दाहक करून टाकतो असा तो वैश्वानर आहे. अज्ञानरूपी अंधकाराचा विच्छेद करणारा तो दिवाकर आहे. की दुःख पर्वत भंजन म्हणजे दुःखाचे पर्वत नष्ट करणारा पुरंदर म्हणजे संसाररूपी काष्ठाला जाळणारा आहे. बोध वज्र झळकेवरी, बोधाचं वज्र कवच जीवाला प्रदान करत असतात श्री गुरु. म्हणून तिथं सांगितलेलं आहे पहा, यैव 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 धावुनिया विलंब का वाया लाविला कृपाळे, ओ विलंब का वाया लाविला कृपाळे, विठाबाई विश्वंभरे भवच्छेद के, विठाबाई विश्वंभरे भवच्छेद के, कोठे गुंतली समाये विश्वव्यापके, विठाबाई विश्वंभरे, विठाबाई विश्वंभरे भवच्छेद के, न करी न करी आता आळस भेरू, व्हावया प्रगट कैसा दुरी अंतरू, यैव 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 यैवो यैवो धावनिया विलंब कावाया लाविला कृपाळी, ओ विलंब कावाया लाविला कृपाळी. ही विठाबाई विश्वांभर विश्वामध्ये भरलेली आहे आणि ही भवच्छेदन करण्यामध्ये तत्पर आहे. का विलंब लावला? म्हणून
ऐसा महाराज गुरुनाथ त्याशी शिष्य विरक्त शरणागत भ्रमर पद्मकोसी बैसत तैसे लुटीत चरण रज की स्फुल्लिंग मिळे अग्नित की जळबिंदू पडे सरोवरात की सरिता सागरी ऐक्य होत ऐसे भक्त गुरुचरणी.
अशा पद्धतीनं भक्त गुरुचरणी लीन होत असतात. जसा स्फुल्लिंग अग्नीत मिळतो, जळबिंदू सरोवरात मिळतो आणि सरिता सागरामध्ये मिळत असते. म्हणून तुकोबाराय सांगतात,
तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एकमय.
या पद्धतीनं ज्ञानोबराय निवृत्तीनाथ हे एकमेकात मिसळलेले आहेत, कारण हे गुरु आणि शिष्याचं नातं आहे. असं
की मुशीत आटिले अलंकार, ते अलंकार मुशीत आटून जातात. क्षीराब्धी माझी उपमन्य विलसे जैसा सर्वदा ऐसे गुरुचरणी मिळून.
असे पद्धतीनं गुरुचरणामध्ये मिळतात. एक नीर उरे पै
ऐसे गुरुचरणी मिळून गुरुदास्य करीती अनुदिन. क्षीराब्धी माझी उपमन्य विलसे जैसा सर्वदा की जान्हवीत मिलन मणिकर्णिका तीर्थ की भीमेत चंद्रभागा विख्यात तैसे भजन गंगेत यथार्थ गुरुभक्त वंद्यपये.
भजन गंगेमध्ये जे सद्गुरूचे भक्त आहेत तेच वंदन करण्याला योग्य आहेत.
ऐसे ऐकता गुरुस्तवन परमानंदले संतजन धन्य रे धन्य म्हणून तर्जनी मस्तक डोलावती माना डोलवायला लागले. ऐसे देखोन श्रीधरे नमस्कार घातला प्रेमादरे.
श्रीधर स्वामी सुद्धा नमस्कार करतात.
म्हणे तुम्ही रामकथामृतपदे सादर श्रवणी बैसला. तुम्ही
ही रामकथा ऐकण्यासाठी, ते अमृत पिण्यासाठी आदरान श्रवणाला बसलेला आहे. हे आपलं परमभाग्य आहे. श्री क्षेत्र हट्टा येथे श्रीराम विजय ग्रंथामध्ये बालकांड संपलेला आहे आणि अयोध्याकांडाला आरंभ झालेला आहे. प्रभू रामचंद्र भगवान की जय.